रायगड जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाचे एक कॅबिनेट मंत्री तर दोन आमदार आहेत. त्यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार पक्षावर रायगड जिल्ह्यात आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. नागपुरात सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात देखील रायगड जिल्ह्यातील आमदारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना टार्गेट केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटावर जे काही आरोप केले जात आहेत त्या आरोपांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे रायगड जिल्हा प्रवक्ते भरत भगत यांनी प्रत्युत्तर दिलंय. नेमकं प्रवक्ते भरत भगत यांनी प्रसारमाध्यमांना दिलेली प्रतिक्रिया काय आहे पाहूयात.
मी या बाबतीमध्ये आपल्याला सांगेन की जनतेच्या अडीअडचणी, जनतेचा विकास या संदर्भामध्ये कुठलाही मुद्दा शिवसेनेकडे शिल्लक राहिलेला नाही. अधिवेशन चालू आहे, लोक जनता त्यांच्याकडे आशेने बघते, आपला काहीतरी प्रश्न मांडतील. कुठेही साधी साधी चर्चा या रायगड जिल्ह्यातल्या आमदाराकडून आपल्या मतदारसंघाबाबत आपल्याला कुणालाही पाहायला मिळाली नाही. मग हे सगळं झाकून कसं जाईल? त्यामुळे ते काही व्हिडिओ आले आणि त्या व्हिडिओचं जे निमित्त करून केवळ तटकरे साहेबांचं नाव घेऊन यांच्या पोळ्या कशा भाजल्या जातील राजकीय, एवढाच एक धंदा त्याच्यामध्ये आहे. या गोष्टीचा करू तेवढा निषेध कमी आहे. जी काय गोष्ट घडेल त्या ठिकाणी तटकरे साहेबांचं नाव घ्यायचं, तटकरे साहेबांना दोष द्यायचा आणि आपण मोकळे व्हायचं, अशा पद्धतीचा एकमेव कार्यक्रम शिवसेना या रायगड जिल्ह्यामध्ये राबवते हे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मी तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगेन की मतदारसंघातल्या विविध विविध पक्षाचे आमदार, सत्ताधारी असतील, विरोधातले असतील, जेव्हा आपण त्या अधिवेशनातला लाईव्ह कार्यक्रम बघतो त्याच्यामध्ये आपल्या मतदारसंघातल्या सुखसुविधांसाठी, अडीअडचणीसाठी ते आमदार त्या ठिकाणी भांडताना, सरकारच्या बरोबर संघर्ष करताना पाहायला मिळतात. परंतु दुर्दैवाने इथला आमदार या मतदारसंघाचा जाऊ द्या, रायगड जिल्ह्यातला मला आमदार कोणच दिसला नाही की तो त्या ठिकाणी जनतेचे प्रश्न घेऊन त्या सभागृहामध्ये काहीतरी मांडतोय. हे फक्त कागदावर सांगतात असं आमचं विजन आहे, तसं आमचं विजन आहे, हे आम्हाला करायचंय, ते आम्हाला करायचंय. प्रत्यक्ष कृतीमध्ये यांच्याकडे कुठलाही कार्यक्रम नसतो. आणि मग हे अपयश झाकण्यासाठी यांना एकमेव जो काय मिळालंय ना, फक्त तटकरे साहेबांचं नाव घ्यायचं, तटकरे साहेबांना दोष द्यायचा आणि आपल्या झालेल्या सगळ्या चुकांच्यावर पांघरून घालायचा हा एकमेव उपक्रम हे लोक राबवत आहेत. मी तुम्हाला कर्जतची गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगेन की कर्जतच्या आमदारांच्या बाबतीमध्ये आपण इथं आता कर्जतला एक रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे, त्याच्यामधून पनवेलसारख्या ठिकाणावर मुंबईपर्यंत जाणारा प्रवास त्या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी येणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याचा जो पूल आहे तो पूल रेल्वेला ओव्हर रेल्वेचा ओव्हरब्रिज जो आहे तो अतिशय अरुंद आहे. कर्जत तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आज ट्रॅफिकचे प्रश्न आहेत. कर्जत तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस असताना पाण्याचे प्रश्न आहेत. कर्जत तालुक्यामध्ये प्रचंड पद्धतीने रस्त्याच्या खड्डे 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 खड्डेमय रस्ते झाले आहेत. असं प्रचंड काम जनतेचं कर्जतमध्ये शिल्लक असताना हा आमदार तिथे ब्र शब्द काढत नाही. मग याचं याचं विजन जर बघितलं ना तर त्यांनी त्या ठिकाणी पुलाच्या बरोबर दोन बाजूला येताना मुंबईकडून कर्जतमध्ये प्रवेश करताना दोन बाजूला कसली तरी शिल्प बनवण्याचा एक उपक्रम त्यांनी राबवला आहे.